नमस्कार मंडळी, घरात चिकन बनवणं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो, नाही का? बाहेरून आणण्याऐवजी आपल्या हाताने बनवलेलं गरमागरम चिकन, त्यात आपल्या आवडीचे मसाले आणि घरगुती चव, कल्पना करा किती मस्त लागेल. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग तयारीला लागूया.
आज मी तुमच्यासाठी 1 किलो चिकनची चमचमीत रेसिपी घेऊन आलो आहे. हे चिकन बनवण्यासाठी साधारण 1.5 ते 2 तास लागतील, पण चव अशी लागेल की तुम्ही बोटं चाखत राहाल. सगळ्यात आधी 1 किलो चिकन स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्या. त्यानंतर एका मोठ्या भांड्यात चिकन घेऊन त्यात 1 ते 2 चमचे हळद, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर, गरम मसाला, घरगुती लाल मसाला आणि 1 पळी तेल टाका. हे सर्व मसाले चिकनला चांगले चोळून घ्या. मसाले चिकनमध्ये चांगले मुरण्यासाठी हे भांडे 1 तासभर झाकून ठेवा. चिकन मसाल्यांमध्ये मुरत असताना आपण इतर तयारी करूया. यासाठी आपल्याला कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या, लाल टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लागेल. यापैकी कांदे वेगळे वाटून घ्या. काही कांदे मोठे कापून पाकळ्यांमध्ये मोकळे करून बाजूला ठेवा. आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरच्या एकत्र करून त्याची बारीक पेस्ट करून घ्या. 1 तासानंतर मुरलेले चिकन खूप छान दिसेल. आता चिकन बनवायला सुरुवात करूया. एका गरम पातेल्यात 3 ते 4 पळ्या तेल ओता. तेल चांगले गरम झाल्यावर फोडणीसाठी जिरे टाका. जिरे तडतडल्यावर तमालपत्र, दालचिनी, 2-4 लवंग आणि वेलची यांसारखे खडे मसाले घालून चांगले परतून घ्या. त्यानंतर वाटलेला कांदा घालून पाणी सुकेपर्यंत आणि तो लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्या. कांद्याचे पाणी सुकल्यावर दुसरी पेस्ट आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरच्यांची घालून ती सुद्धा पाणी सुकेपर्यंत चांगली परतून घ्या. चवीनुसार मीठ घाला.
आता मसाल्यांमध्ये छान मुरलेले चिकन पातेल्यात घाला. चांगले मिक्स करून घेतल्यानंतर कोणतेही पाणी न वापरता हे चिकन चांगले वाफवून घ्या. चिकनमधून वाफेने पाणी सुटेल ते सुकवून घ्या. चिकनमधील पाणी सुकल्यावर मोठ्या कापलेल्या कांद्याच्या पाकळ्या टाका. या प्रकारे कांदा टाकल्याने चव खूप छान लागते. पुन्हा झाकण ठेवून चिकन चांगले शिजवून घ्या. या प्रक्रियेला साधारण अर्धा तास लागतो. तुमचे गरमागरम आणि चमचमीत चिकन तयार आहे. लगेच डिशमध्ये काढून गरमागरम सर्व्ह करा. तर मंडळी, ही होती आपली आजची खास रेसिपी. मला खात्री आहे की तुम्हाला ती नक्कीच आवडेल. घरी नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये मला सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी रहा.